अजित पवार हे शरद पवार यांना सोडून गेले, राष्ट्रवादीची फूट झाली आणि आता राष्ट्रवादी अजित पवार यांना भेटलेली आहे. अशामध्ये आज शरद पवार यांना काँग्रेसकडून ऑफर असून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलिनीकरण करावी असं काँग्रेसचं म्हणणं आहे. त्यावरती शरद पवार काय निर्णय घेतात हे येणाऱ्या काळामध्ये कळेल. परंतु जर खरंच शरद पवार यांनी काँग्रेसमध्ये विलिनीकरण करण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडी ही आणखीन भक्कम होईल. आसपास राष्ट्रवादी आणि काँग्रेस एक झाल्यामुळं शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस अशी ही युती असेल, सोबत वंचित वगैरे असेल आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीसमोर एक तगडं असं आव्हान उभं राहू शकतं. त्याचबरोबरीनं राष्ट्रवादीची जी काही आजची ताकद कमी झालेली आहे ती ताकद पण वाढू शकते. आता यामध्ये दुसरी अडचण अशी आहे की आज राष्ट्रवादी कोणाची हा जो वाद आहे, जरी अजित पवार यांना राष्ट्रवादी भेटली असली तरी कोर्टामध्ये वाद करत असताना यांचा स्वतंत्र असा गट अस्तित्वामध्ये असणं गरजेचं आहे. जर राष्ट्रवादी शरद पवारांची राष्ट्रवादी जर काँग्रेसमध्ये विलीन झाली तर कोर्टामध्ये वाद घालता येणार नाही, राष्ट्रवादी कोणाची या मुद्द्यावरती भांडता येणार नाही. आणि त्या अनुषंगानं शरद पवारांच्या समोर दोन प्रश्न असणार आहेत की राष्ट्रवादीचा पूर्णपणे जो काही नाद आहे तो सोडून द्यायचा आणि काँग्रेसमध्ये विलीन होऊन आपल्या राजकारणाला सुरुवात करायची. कारण त्यांच्यासमोर हे पण आव्हान असणार आहे की त्यांच्यामध्ये ऊर्जा आहे परंतु वयाची मर्यादा आहे, वय त्यांचं 83च्या आसपास गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढी जी काही पक्षाची नवीन एक वेळेस उभारणी करायचं म्हटलं तर जी ताकद लागणार आहे ती वयाच्या हिशोबानं यांच्यावरती काही बंधन आहेत. आणि त्यामुळं शरद पवार आता येणाऱ्या काळामध्ये काय निर्णय घेतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. जर ते काँग्रेसमध्ये विलीन झाले तर यांच्यासोबत जे काही लोक आहेत त्यांची ताकद वाढेल, काँग्रेसची ताकद वाढेल आणि महायुतीसोबत ते भक्कमपणे लढू शकतील. परंतु हे करत असताना त्यांना राष्ट्रवादीचा पूर्णपणे त्याग करावा लागेल. असा निर्णय शरद पवार घेतील का हे येणाऱ्या काळामध्ये कळेल.